नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. शेतकऱ्यांना आता शेती पंपासाठी दिवसा विद्युत पुरवठा होणार आहे. याचा शुभारंभ काले सबस्टेशन येथे आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या शुभहस्ते करण्यात आला. आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या विशेष प्रयत्नामुळे शेतीपंपासाठी काले विभागातील गावांना आता दिवसा अखंडित विद्युत पुरवठा होणार आहे. याचा शुभारंभ आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या हस्ते काले सबस्टेशन इथं झाला. या निर्णयामुळे काले फीडर येथील काले, नारायणवाडी, कालेटेक, आटके, नांदगाव फीडरमधील संजय नगर, चौगुलेमळा, भैरवनाथ नगर, धोंडेवाडी, कोडोली फीडरमधील कापिल, जखिणवाडी, नांदलापूर तसेच रेठरे खुर्द फीडरमधील वाठार, मालखेड या गावामधील शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. या शुभारंभाच्या वेळी या विभागातील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या निर्णयाचा शेतकऱ्यांना लाभ होणार असून शेतीला पाणी देण्यासाठी आता शेतकऱ्यांना रात्रभर जागण्याची गरज नाही. तसेच या विभागात बिबट्याची मोठी भीती असून या भीतीपासून देखील शेतकऱ्यांची सुटका होण्यास मदत होणार असल्याचं आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले म्हणाले.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय आज महाराष्ट्रामध्ये घेतलेला आहे. अनेक दिवसापासून अनेक लोकप्रतिनिधींची आणि अनेक सामाजिक कार्यकर्त्यांची महाराष्ट्रामध्ये मागणी होती की दिवसाची शेतकऱ्यांना वीज उपलब्ध व्हावी. पण या निर्णयावर येण्यासाठी सरकारला काही धोरणात्मक बदल हे आपल्या यंत्रणेमध्ये करणं आवश्यक होतं. प्रत्येक सबस्टेशनमध्ये काही बदल करणं आवश्यक होतं आणि तो निर्णय राज्य सरकारने घेतला. कारण राज्य सरकारच्या आपल्या लक्षात आलं की रात्रीची वीज शेतकऱ्याला मिळत असल्यामुळे रात्रीचे जे अपघात घडतात, विशेषतः काही ठिकाणी बिबट्याचे हल्ले असतील, काही ठिकाणी अपघाताच्या घटना असतील, याच्यामुळं आमच्या शेतकरी बांधवाचं नुकसान होतं आणि त्यामुळं हा विषय राज्य सरकारने मार्गी लावला आणि आज दिवसा 8:30 वाजतापासून ते 4:30 वाजेपर्यंत महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना वीज पुरवठा करण्याच्या बाबतीमधला निर्णय हा मागच्या कालावधीमध्ये झाला. त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठीचे बदल हे आता प्रत्येक सबस्टेशनवर करायचे चाललेले आहेत. हा ह्या सबस्टेशनवरचा एक महत्त्वपूर्ण टप्पा होता की ते बदल सगळे करायचे आणि ही योजना कार्यान्वित करायची. आणि मला आज आनंद वाटतो की या परिसरामधले सगळे काले परिसरातले जे गावं असतील या गावांना उद्या सकाळपासून 8:30 वाजतापासून ते 4:30 वाजेपर्यंत वीज आता उपलब्ध होणार आहे आणि शेतकऱ्यांचा मोठा फायदा या योजनेच्या माध्यमातून होणार.
दरम्यान आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या विशेष प्रयत्नामुळे शेती पंपासाठी दिवसा विद्युत पुरवठा सुरू करण्यामुळे या विभागातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त करत आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांचे आभार मानले आहेत.
आज 9 तारीख, 9 जानेवारी, आजपासून थ्री फेज लाईन कनेक्शन 8 तास कंटिन्यू चालू केल्यामुळे स्वतःचा माननीय अतुल बाबा भोसले यांच्या प्रयत्नातून चालू झालं. त्यामुळे शेतकऱ्यांचे बरेच प्रश्न मार्गी लागणार आहेत. वन्य प्राण्यांच्या त्रासापासून शेतकऱ्यांची मुक्तता होणार आहे, थंडीपासून बचाव होणार आहे आणि बारमाही 8 तासाची दिवसा लाईट असल्यामुळे शेतकऱ्यांना अतिशय चांगले दिवस येतील इथून पुढे. गेल्या अनेक दिवसापासून प्रत्येक गावात बिबट्याची दहशत निर्माण झालेली आहे. अन्य ठिकाणी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये बिबट्या लोकांना दिसलेला आहे. त्यापासून त्या बिबट्याच्या त्रासापासून सर्व शेतकऱ्यांची मुक्तता होणार आहे. इतर सगळे सर्व ग्रामस्थांच्या वतीने, इतर भागातल्या शेतकऱ्यांच्या वतीने मी अतुल बाबांचे माननीय आभार मानतो.
कराड दक्षिणचे लोकप्रिय आमदार अतुलबाबा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली कराड दक्षिणमधील सर्व शेतकरी बंधू यांना 24 तास दिवसा लाईटची सोय बाबांनी केली. त्याबद्दल सर्व ग्रामस्थ व नागरिकांच्या वतीनं बाबांचा आभार व इथून पुढं बिबट्याच्या भीतीमुळे माणसांची शंका होती ती दूर होऊन दिवसा लाईट पाणी पाजायला लोकांना मिळालं.